नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel तर्फे आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची ब्रेकिंग न्यूज असल्यामुळे शाळा व शासन निर्णयतर्फे यूट्यूब चॅनल स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया संपूर्ण बातमीच्या संदर्भात. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, मोदी सरकारची ही योजना एक एप्रिल पासून होणार सुरू. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आली नवी योजना. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारची ही योजना वरदान ठरणार. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही योजना एक एप्रिल पासून सुरू होणार असून सर्व कर्मचाऱ्यांनी या योजनेमध्ये सामील होण्यासाठी योग्य पर्याय निवडा. चला तर पाहूया मोदी सरकारची नवी योजना बाबत स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. सेवन्थ पे कमिशन नव्या आर्थिक वर्षाच्या पहिल्या दिवसापासून म्हणजेच एक एप्रिल पासून एक योजना लागू होत असून त्याचा थेट परिणाम केंद्रीय कर्मचाऱ्यावर होणार आहे. युनिफाइड पेन्शन स्कीम U P S असे त्याचे नाव आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी पर्याय म्हणून ही योजना सुरू करण्यात आली आहे. गेल्या वर्षी सुरू झालेली ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. त्याची अंमलबजावणी झाल्यानंतर सरकारी कर्मचारी राष्ट्रीय पेन्शन योजना एन पी एस किंवा युनिफाइड पेन्शन स्कीम U P S यापैकी एकाची निवड करू शकतील. योजनेची वैशिष्ट्ये पाहूया. या युनिफाईड पेन्शन स्कीम मध्ये युपीएस मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना खात्रीशीर पेन्शनची तरतूद आहे. किमान पंचवीस वर्षे सेवा केलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या पूर्वीच बारा महिन्याच्या पगाराच्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के खात्रीशीर पेन्शन मिळणार आहे. पंचवीस वर्षाखालील सेवा दिलेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पेन्शनची रक्कम त्यांच्या कार्यकालाच्या प्रमाणात निश्चित करण्यात येणार असून योजनेची किमान सेवा कालावधी दहा वर्षे निश्चित करण्यात आला आहे. किमान दहा वर्षे सेवेनंतर निवृत्ती घेतल्यास दहा हजार रुपयाची तरतूद आहे. कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्याच्या पत्नी किंवा पतीला कौटुंबिक पेन्शनची हमी दिली जाईल. ही योजना कर्मचाऱ्यांच्या मृत्यूपूर्वी त्यांच्या पेन्शनच्या साठ टक्के असेल. कोण सामील होऊ शकेल या संदर्भात जाणून घेऊया माहिती. एक जानेवारी दोन हजार चार नंतर सरकारी सेवेत रुजू झालेल्या आणि राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये एन पी एस मध्ये पर्याय निवडलेल्या कर्मचाऱ्यांना युपीएस मध्ये रुजू होण्याची संधी मिळणार आहे.
केंद्राचे सरकारचे विद्यमान कर्मचारी आणि भावी कर्मचारी या दोघांनाही एनपीएस अंतर्गत युपीएस चा पर्याय असेल किंवा युपीएस पर्यायाशिवाय एनपीएस चालू ठेवा. एखादा पर्याय निवडला की तो बदलता येत नाही. या कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यांना द्यावे लागणारे योगदान, यासाठी कर्मचाऱ्याला काय योगदान द्यावे लागेल याचेही आपण स्पष्टीकरण करूया. युपीएसच्या माध्यमातून पेन्शन मिळवण्यासाठी किमान दहा वर्षाची सेवा आवश्यक आहे. एनपीएसच्या धर्तीवर कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या दहा टक्के रक्कम कर्मचाऱ्यांना द्यावी लागणार, तर सरकार अठरा पॉईंट पाच टक्के योगदान सरकार देणार आहे. म्हणजेच या योजनेत कर्मचारी आणि सरकारचे एकूण योगदान अठ्ठावीस पॉईंट पाच टक्के आहे. या ब्रेकिंग न्यूजची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. ही लिंक आहे, ही लिंक देण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.